नमस्कार मराठी मंडळी, भाजपच्या बड्या नेत्याचा अपघातात मृत्यू, भरधाव डंपरने कारला दिली धडक. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धावपळीच्या जीवनात कुणाचा कुठे अपघात होईल हे सांगता येत नाही. काहींना तर अपघातात आपला जीवही गमवावा लागतो किंवा कायमचे अपंगत्व येते. गेल्या काही दिवसांपासून राजकीय नेत्यांच्या वाहनांच्या अपघाताचे प्रमाण हे वाढलेले आहे आणि मोठमोठ्या नेत्यांचे अपघात म्हटले की अपघात की घातपात असे दोन मुद्दे उपस्थित होतात. तर आता भाजपा नेत्याचा अपघातात मृत्यू झाला आहे. नर्मदा नदीतून होत असलेल्या अवैध वाळू उत्खननाविरोधात आवाज उठवणारे भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष जयप्रकाश किरार यांचा रस्ता अपघातात संशयास्पद मृत्यू झाला आहे. जयप्रकाश किरार यांच्या कारला एका डंपरने मागून धडक दिल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघातात गंभीर जखमी झाल्याने जयप्रकाश किरार यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.